नमस्कार, मी Shruti Parab news Marathi twenty four by सेवनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आणि घेऊन आली आहे खास बातमीपत्र Akshaya Tritiya. Akshaya Tritiya म्हणजे वैशाख शुद्ध तृतीयेला Akshaya Tritiya असं म्हटलं जातं. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा भारतीय संस्कृतीतील महत्त्वाचा दिवस. अक्षय म्हणजे कधीही न क्षय, नाश न पावणारं. या दिवशी केलेलं पुण्य, जप, ध्यान, दान हे अक्षय फलप्राप्ती देणारं असतं. म्हणूनच या तृतीयेला Akshaya Tritiya असं म्हटलं जातं. अक्षय तृतीयेला आखातीज असेही म्हटलं जातं. या दिवशी केल्या जाणाऱ्या श्री विष्णूंच्या पूजेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण याच दिवशी श्री विष्णूंनी परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता. म्हणून या दिवशी केली जाणारी श्री विष्णूंची पूजा ही अक्षय फलप्राप्ती ठरणारी असते. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार अक्षय तृतीयेला कृतयुग संपून त्रेतायुग सुरू झाले असे मानले जाते. तर त्रेतायुगाच्या प्रारंभी हिंदू धर्मातील सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी याच दिवशी भागीरथीने पृथ्वीवर आणली होती. या पवित्र नदीचे पृथ्वीवर आगमन झाल्याने या दिवसाचे पावित्र्य वाढले. याच दिवशी श्रीकृष्ण आणि सुदाम्यांची पुन्हा भेट झाली होती आणि श्रीकृष्णांनी सुदाम्यांना दारिद्र्य मुक्त करून ऐश्वर्य संपन्न केले होते. तसेच या दिवशी केलेल्या अन्नपूर्णेच्या पूजेमुळे अन्नपूर्णेचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. याच दिवशी महर्षी वेदव्यासींनी महाभारत लिखाणास सुरुवात केली होती. महाभारतातील युधिष्ठिराला याच दिवशी अक्षय पात्र प्राप्त झाले. या अक्षय पात्राचे वैशिष्ट्य असे की यातून अन्न कधीच संपत नव्हते. या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब व भुकेल्या लोकांना अन्नदान करीत असे. याच श्रद्धेच्या आधारावर या दिवशी केल्या जाणाऱ्या दानाचे अक्षय मानले जाते. या दिवशी मिळालेले पुण्य कधीच संपत नाही. तसेच हा दिवस पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवसही ओळखला जातो. या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेस पूजन देखील करतात. या दिवशी आपण ज्या गोष्टीचे दान करतो त्या अक्षय प्रमाणात पुन्हा आपल्याला मिळतात. या दिवशी केली दागिन्यांची खरेदी, वास्तूची खरेदी तसेच केलेले शुभ कार्य याचे देखील श्रेष्ठ फळ मिळते. अशा प्रकारे Akshaya Tritiya हिंदू धर्मात अत्यंत उत्साहाने साजरी केली जाते. आणि याचसोबत आज सामाजिक क्रांतीचे जनक संत बसवेश्वर महाराज यांची देखील जयंती आहे. News Marathi twenty four by सेवनच्या वतीने अक्षय तृतीयेच्या मंगलमय शुभेच्छा.